महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला वर्गाला आर्थिक आधार मिळावा यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर महिला वर्गातून मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ आपल्याला मिळावा यासाठी महिला मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडल्याचं चित्र दिसतंय. एकीकडे किचकट कागदोपत्री पाठपुरावा व मारावे लागणारे हेलपाटे यामुळे महिला चिंताग्रस्त दिसून आल्यात. महिला वर्गास त्रास होऊ नये म्हणून अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यकर्त्यांकडून खेडेगावात जाऊन अर्ज भरून घेण्यासाठी कॅम्प आयोजित केलाय. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे कॅम्पच्या ठिकाणी जाऊन महिलांच्या अडचणींची विचारपूस करत आहेत. तसेच काही कॅम्पच्या ठिकाणी आमदार किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पा लहामटे या स्वतः महिला वर्गाचे अर्ज भरून घेताना दिसतायत. यावेळी आमदार किरण लहामटे यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
Bhandardara गावामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कॅम्प चालू आहे. खरं तर सगळ्याच गावागावामध्ये अकोले विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्तावीस गाव आहेत. माझी विनंती राहील का तिथं आम्ही स्वतः माझी टीम येऊन काम करते, सरकारी यंत्रणा काम करते आहे. तर जे काही पात्र माझ्या भगिनी आहेत, माता आहेत, तर त्यांचं मुख्यमंत्री लाडकी बहीण ऑफलाईन फॉर्म भरून घ्या, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुमचा पण वेळ जाणार नाही. आता फॉर्म भरायला स्पीड पण खूप चांगला आहे. तर तुम्ही म्हणाल त्यावेळेत, तुम्ही जर म्हटले की सकाळपासून दुपारपर्यंत या, तुम्ही म्हटले सायंकाळी या, तर आमची यंत्रणा तुमच्यापर्यंत पोचेल. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा, कारण पहिला हप्ता हा पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान तीन हजाराचे दोन हप्ते पडणार आहेत, म्हणजे एकूण रक्कम पंधरा पंधराशे तीन हजार रुपये पडणार आहे. आणि सप्टेंबरमध्ये पण पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान परत तीन हजार म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबराचा बहुतेक निधी पडणार आहे. तर त्यामुळं महिला भगिनींना विनंती आहे की ह्या योजनेचा लाभ घ्या, आम्हाला सहकार्य करा, फॉर्म भरून घ्या. ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
अकोले तालुक्यात दुर्गम डोंगराळ भाग असून भात आवणीचं जोरदार काम चालू आहे. यामुळे आपल्याच गावात लाडकी बहीण योजनेचा कॅम्प आल्यानं महिला आयोजित केलेल्या कॅम्पला पसंती देताना दिसत आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.